आता मी रायडिंग करत आहे आणि जे अनुभवत आहे, जे मी मजा घेत आहे, ती मला आता संध्याकाळी नाही मिळणार आहे. म्हणजे तेव्हा मला हे क्षण आठवायचे आहेत. सो हा एक असा ब्रिज आहे. सो आपल्या अभिराबरोबर फोटो घेतले जातात, एक नंबर सेलिब्रिटीसारखा.
सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. So आज दिनांक 20 एप्रिल 2025 आणि आता वाजले सकाळचे 6 आणि मी निघालो आहे एका शॉर्ट राईडवर. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमित सारखी सारखी short ride का करतोय. मला इंस्टाग्रामवर DMs येतात की दादा आम्हाला असे ठिकाण सांग की जे 100 ते 150 किलोमीटरच्या आत असतील आणि आम्ही इझिली राईड करू शकतो. तो त्याच लोकांसाठी, त्या रायडर्ससाठी मी ही राईड्स करत आहे. ही तिसरी राईड आहे. त्या अगोदर मी 2 राईड केले आहेत. शॉर्ट राईडमार्फत मी तुम्हाला सगळे रूट सांगतो, रस्ते कसे आहेत ते सांगतो, पूर्ण माहिती देतो त्या ठिकाणाबद्दल. आता आपण इथून निघूया आणि डायरेक्ट आता आपण motovlog सेटअपमध्ये भेटूया, कारण ऑलरेडी खूप लेट झाला आहे. सो डायरेक्ट तुम्हाला आता मी हायवेवर भेटतो motovlog सेटअपमध्ये.
सो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी जातो आहे igatpuri ला. igatpuri ला upper vaitarna dam म्हणून आहे, तो तिकडे आपण चाललो आहे. सो उजेड तर झाला आहे, सूर्यदेवताचं दर्शन पण झालं आहे. तुम्ही माझ्या राईट साईडला बघू शकता. आता वाजले आहेत 6:30 झालेत आणि आता मी आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर. सो अराउंड 140-150 किलोमीटरची ही राईड असणार आहे. पण आजचा रूट जरा वेगळा असणार आहे आपला, कारण सारखं सारखं लोणावळा, नवी मुंबई वगैरे त्या साईडलाच राईड करत होतो मी. पण आता तसं नाही आहे, आता आपला रूट वेगळा असणार आहे. मी जातो आहे मुंबई नाशिक हायवेने. सो आता मी आहे भांडुपला आहे. तो आता इथून डायरेक्ट आपण सरळ ठाणेला जाऊ. ठाणेनंतर मग एक राईट टर्न येईल, तो मुंबई नाशिक हायवेला टच होईल. आणि आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. सुट्टीचा दिवस म्हटलं की राईड झालीच पाहिजे सुट्टीच्या दिवशी. जर नाही राईड झाली ना तर मग तो सुट्टीचा दिवस ना वाया गेल्यासारखा वाटतो. एक वेळ आयुष्य वाया गेलं तरी चालेल, पण जो रविवार असतो ना सुट्टीचा दिवस, तो फुकट नाही गेला पाहिजे. हेच माझं एम असतं. प्रत्येक वेळी माझं तेच ठरलेलं असतं की सुट्टीचा दिवस वाया नाही गेला पाहिजे. तो सुट्टीचा दिवस आपल्यासाठीच असतो. टोटल 42 किलोमीटर्स कंप्लीट झाल्यात आतापर्यंत, घरापासून ते इथपर्यंत. आणि मी मगाशी सांगितलं की मी सारख्या शॉर्ट राईड्स का करतोय, कारण DMs येतात की दादा आम्हाला 150 ते 100 किलोमीटरच्या आत असे ठिकाण सांग की जे आम्ही इझिली करू शकतो वन डेमध्ये. सो त्या रायडरसाठी, म्हणजे जे राईडला सुरुवात करतायत, नवीन नवीन आहेत, सो त्या लोकांसाठी मी हे असे स्पॉट्स घेऊन येत आहे, म्हणजे त्यांना एक हेल्प होईल. माझ्या व्हिडिओच्या मार्फत ते डिसाईड करू शकतात की त्यांना कुठे जायचं आहे, रूट कसा आहे, रस्ते कसे आहेत आणि व्ह्यूज वगैरे सगळं त्यांना पूर्ण डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल. सो त्यासाठी मी या शॉर्ट राईड्स करत आहे, कारण या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सगळं सांगतो आहे, रूट कोणता आहे, रस्ते कसे आहेत, व्ह्यूज वगैरे कसं सगळं, बाईक पार्किंग वगैरे सगळं मी तुम्हाला सांगतो आहे. सो तुम्ही जर व्हिडिओ बघितली नसेल या आधीची, कारण या आधी पण मी दोन short ride केल्या आहेत. फर्स्ट म्हणजे उसगाव डॅम आणि सेकंड म्हणजे उरण बीच. ही थर्ड वन आहे upper Vaitarna dam. Long ride करताना काय प्रॉब्लेम होतो की आपल्याला सवय नसते आणि आपण स्टार्टिंगलाच जर लाँग राईड केली तर हा प्रॉब्लेम होतो की पेन वगैरे सगळं स्टार्ट होतं. सो त्यामुळे तुम्हाला आधी short ride करायची आहेत, त्यानंतर मग तुम्ही लाँग राईड करू शकता. पडघा टोल नाका तर थोड्याच वेळात येईल, त्याच्या अगोदरच फक्त असे रस्त्यांची अवस्था आहे, कारण नवीन रोड बनतोय त्यामुळे हे डायव्हर्जन वगैरे खूप सारे आहेत इकडे. सो त्यानंतर मग खूप छान रोड आहे. आता पडघा टोल नाका येईल. जसं तुम्ही पडघा टोल नाका क्रॉस कराल तुम्हाला हा हायवे लागेल. खूप छान मस्त हायवे आहे. सो इथून खरी सुरुवात होते चांगल्या रोडला. सो त्या अगोदरचा रोड पण छान आहे, पण डायव्हर्जन्स आहेत मध्ये मध्ये. सो तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो पूर्ण, की तुम्हाला रूट निवडण्यासाठी एकदम सोपं पडेल. सो हा आता सरळ सरळ रूट आहे जो कसारापर्यंत जाईल, कारण ऑलरेडी तुम्ही हा रूट माझ्या व्लॉगमध्ये खूप वेळा बघितला असेल. 2 वेळा मी शिर्डीला जाऊन आलो आहे, एकदा ब्रेकफास्ट राईड केली होती. सो खूप वेळा तुम्ही बघितला असेल हा रूट. नुसतं पळवतोय गाडी मगासपासून, कारण पडघा टोल नाकापासून हा असा छान रोड मिळाला आहे मला. सो आता मी थांबणार नाही आहे, कारण ऑलरेडी मगासपासून मी डायव्हर्जन वगैरे सगळं असल्यामुळे मी खूप स्लो चालवत होतो. 50-60 50-60 असा स्पीड होता माझा, पण आता सुंदर रस्ता असा चालू झाला आहे. सो त्यामुळे आता मी थांबणार नाही आहे. राईडची मजा घेत जायचं बस, बाकी आपलं काहीच एम नसतं, राईडची मजा आली पाहिजे बस. हे बघा, हे असे कंटेनर्स आहेत जे मध्ये मध्ये स्टॉप घेतात, मध्ये कधी टर्न घेतील, लेन चेंज करतील वगैरे सगळं. सो तुम्हाला या रस्त्यावरून गाडी चालवताना पूर्णपणे काळजी घ्यायची आहे.
आणि इकडचे जे लोकल्स आहेत ते पण रॉंग साईडने पण येतात, तुम्ही बघू शकता माझ्या लेफ्ट साईडला. सो ती पण एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाकी रूट, रोड वगैरे सगळं छान आहे, फक्त तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सो असे मध्ये मध्ये पॅचेस आहेत, ते आपण चुकू शकतो. रस्ता मोकळा मिळाला ना की गाडी पळवायला खूप मजा येते. एक छान असं शायरी लिहिली आहे समोरच्या ट्रकवर, तुम्ही बघू शकता. खैरात में मिली खुशी हमें पसंद नहीं, हम गम में भी नवाब की तरह जीते. वा वा वा, काय शायरी होती यार, एक नंबर एक नंबर, मजा आली. अशी शायरी ऐकली ना की खूप मजा येते. आणि ट्रकच्या मागे लिहिलेलं असतं ना ते वाचायला एक नंबर वाटतं. बघितलं त्या समोरच्या ट्रकवाल्याने कसा राईट टर्न मारला. सो असेच एमर्जन्सी टर्न मारतात, एमर्जन्सी लेन चेंज करतात, एमर्जन्सी काही ते मिरर्समध्ये वगैरे बघत नाही. सो या ट्रकवाल्यांपासून आपल्याला सावधान राहायचं आहे, ते खूप इम्पॉर्टंट आहे या हायवेवर. ती काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण असे ट्रकवाले तुम्हाला खूप भेटतील या रूटवर. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, प्रत्येकाची रिटर्न तिकीट आहे ना कन्फर्म आहे, ती तिकीट कोणीही कॅन्सल करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की जो क्षण भेटतोय ना आनंदाचा, कोणताही क्षण असून दे, तो तुम्ही जगून घ्या, जसं तुम्हाला आवडतं तसं जगून घ्या. कारण परत तो क्षण तुम्हाला मिळणार नाही आहे, ती वेळ गेल्यावर तुम्हाला ती वेळ परत मिळणार नाही आहे जगण्यासाठी. फक्त राईडबद्दल मी बोलत नाही आहे, कोणत्याही गोष्टीबद्दल, म्हणजे जे तुम्हाला आवडतं ते आयुष्यात तुम्हाला जे करायला आवडतं ना ते तुम्ही करा. कारण कसं माहीत आहे, आताची जी वेळ आहे ना ती निघून गेल्यावर परत ती वेळ येणार नाही आहे. आता मी रायडिंग करतोय, आता वाजले सकाळचे 9 वाजलेत आणि आता मी रायडिंग करतोय आणि जे अनुभवत आहे, जे मी मजा घेत आहे, ती मला आता संध्याकाळी नाही मिळणार आहे. म्हणजे तेव्हा मला हे क्षण आठवायचे आहेत की मी तेव्हा राईड करत होतो, मस्तपैकी व्ह्यूज बघत होतो वगैरे वगैरे. सो ते सगळं मला तेव्हा आठवायचं आहे.
जर मी सकाळीच राईड नाही केली तर संध्याकाळी माझ्याकडे आठवायलाच काही नसणार ना. घरातून बाहेर पडा, एन्जॉय करा, खूप फिरा, मेमरीज साठवून ठेवा. भले हजारो मेमरी कार्ड तुमच्याकडे असले ना तरी चालतील, पण ते असणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आयुष्यात आपण काय केलं ना ते आठवायला तरी पाहिजे आपल्याकडे काहीतरी. जेव्हा तुम्ही 50-60 वर्षाचे होणार ना तेव्हा तुम्हाला आठवणार की 30-40मध्ये मला काही ना काहीतरी करायला पाहिजे होतं, जे की मला आता आठवता आलं असतं. सो तेव्हाच पश्चाताप होण्यापेक्षा आता तुम्ही घरातून बाहेर पडा, खूप फिरा, मेमरीज जमा करा. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त ते आपल्यावर डिपेंड असतं की आपण कसं ते घालवायचं आहे. आता जे मला आवडते ते मी करतोय, नो डाऊट. आणि आता kasara ghat आला सुरुवात होईल. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, kasara ghat आचे दोन रस्ते आहेत, एक जाण्यासाठी एक येण्यासाठी. तो येण्यासाठी जो रस्ता आहे तो वेगळा आणि जाण्यासाठी एक रस्ता वेगळा आहे. सो समोर बघताय तो नाशिकवरून येतोय आणि इकडून नाशिकला जाण्यासाठी. सो असे दोन वेगवेगळे रूट आहेत. आपल्याला काही इथे थांबायचं नाही आहे, आपल्याला सरळच जायचं आहे. आणि इथे तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे करू शकता. इथे धाबे आहेत छोटे छोटे, सो इथे सगळं तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे करू शकता. आणि आता आपल्या kasara ghat आला सुरुवात झाली आहे. माझा आवडता घाट सेक्शन. kasara ghat संपल्यानंतर आपल्याला सरळ सरळ यायचं. त्यानंतर एक ब्रिज लागेल तुम्हाला. त्या ब्रिजच्या नंतर इथे एक गेट दिसेल, श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ म्हणून. सो इथून आपल्याला लेफ्ट घेऊन सरळ जायचं आहे अप्पर वैतरणा डॅमजवळ. सो असा काही रूट आहे. सो इथून आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन जायचं आहे. सो इथून आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन जायचं आहे. समोर लिहिलं आहे वैतरणा 16 सातुर्ली 13. तर आपल्याला अजून 16 किलोमीटर्स कंप्लीट करायचे आहेत. आणि इथून त्र्यंबकेश्वरला पण जाऊ शकतो आपण. सो त्र्यंबकेश्वरसाठी 33 किलोमीटर्स आहेत आणि वैतरणासाठी 16 किलोमीटर्स. हा रोड आपल्याला घेऊन जाणार आहे अप्पर वैतरणा डॅमजवळ. आता मी चार्जिंग केली आहे गोप्रोची आणि परत motovlog चालू केला आहे. सो इथे जर तुम्हाला यायचं असेल ना तर मान्सूनमध्ये यायचं. मान्सूनमध्ये जी ग्रीनरी बघायला मिळेल ना तुम्हाला, कडक कडक एकच नंबर. सो अजून 2 महिने, फक्त 2 महिने, त्यानंतरचा व्ह्यू इकडचा लाजवाब असेल, लाजवाब.
एक नंबर व्ह्यू असेल, एक नंबर. सो या अशा सुंदर व्ह्यूच्या समोर आपल्या अभिराचे फोटो काढलेत. ते जर तुम्हाला बघायचं असेल तर ते इंस्टाग्रामवर तुम्हाला फॉलो करावं लागेल. तिथे मी सगळे फोटो अपलोड करणार आहे. या अशा सुंदर व्ह्यूचा खूप छान व्ह्यू आहे, पण आपल्याला पुढे जायचं आहे. ह्या रोडचं नाव आहे घोटी वैतरणा रोड. सो तुम्ही कोणालाही विचारा किंवा मॅपवर सर्च करा, तुम्हाला इझिली हे लोकेशन मिळून जाईल. तुम्हाला जास्त फिरण्याची वगैरे काही गरज नाही आहे. लोकलवाले पण तुम्हाला सांगू शकतात आणि मॅपवर पण तुम्हाला परफेक्ट लोकेशन मिळून जाईल. मध्ये एक तुम्हाला एक छोटा घाट लागेल. अजून वैतरणा 4 किलोमीटरवर आहे आणि त्र्यंबकेश्वरसाठी राईट टर्न आणि वैतरणासाठी सरळ. सो हा जो रूट आहे तो सरळ अप्पर वैतरणा डॅमजवळ जाणार आहे. कारण आता मी वरती होतो घाटावरती, तेव्हा मला एक व्ह्यू दिसला आहे डॅमचा. सो मला समजलं की आता मी जवळ आलो आहे डॅमजवळ. आणि मगाचचं जे डॅम होतं, मगाचा जो तुम्हाला मी सांगितलं की फोटोज वगैरे क्लिक केले, तो डॅम होता तो भावली डॅम होता. तो पण एक डॅम आहे इकडे जवळ, भावली डॅम, पण त्यापेक्षा मोठा वैतरणा डॅम आहे. सो हे थोडंसं छोटासा घाट सेक्शन लागेल तुम्हाला. सो इथून 4 किलोमीटरवर आहे वैतरणा. खूप छान रोड आहे. जेव्हापासून मी मुंबई आग्रापासून आतमध्ये लेफ्ट टर्न मारला आहे ना, म्हणजे घोटी वैतरणा रोड, खूप छान रोड आहे. आणि जसं मी शिर्डीला जाताना तुम्हाला सांगितलं होतं की घोटी मार्गे मी जाताना पण त्याच मार्गाने गेलो आणि येताना पण त्याच मार्गाने गेलो, तो पण रोड खूप छान आहे. मी विचारलं एका लोकलला, तर तो बोलला की तुम्ही पायी जाऊ शकता, स्वतः जाऊ शकता, पण बाईक नाही घेऊन जाऊ शकत, असं त्याने सांगितलं.
टोटल 150 किलोमीटर्स कंप्लीट झाले आहेत जोगेश्वरी ते upper vaitarna dam. सो पूर्ण रूट तुम्हाला सांगितलं आहे, कसे रस्ते आहेत ते पण सांगितलं आहे. मुंबई नाशिक हायवे तुम्हाला जॉईन करायचा आहे. त्यानंतर शिर्डीला जाताना आपण घोटीवरून एक राईट टर्न घेतो, घोटी रोड आहे तो, त्यावर राईट टर्न घेतो. तो राईट टर्न न घेता 100 मीटर जरा पुढे येऊन एक तुम्हाला लेफ्ट टर्न येईल, घोटी वैतरणा रोड. त्या रोडवरून तुम्हाला सरळ सरळ यायचं आहे. सरळ सरळ जर तुम्ही आलात तर इथे तुम्ही वैतरणा डॅमजवळ पोहोचाल. लोकलला जरी विचारलं तुम्ही तरी तो इझिली तुम्हाला सांगेल, नाहीतर मॅप पण तुम्हाला लोकेशन दाखवेलच. सो असा काही रूट आहे. डॅमजवळ येताना थोडाफार रस्ता कच्चा आहे, म्हणजे पॅचेस आहेत, खड्डे आहेत. सो तेव्हा फक्त रोड खराब आहे, बाकी पूर्ण वैतरणापर्यंत येईपर्यंत रोड खूप छान आहे. हवा एवढी खूप आहे ना इथे, कारण डॅम आहे मागे, पूर्ण ओपन एरिया आहे, त्यामुळे हवा खूप चालली आहे. तुम्ही झाडाची पाने बघू शकता, हलतात आहेत. इवन माझा कॅमेरा पण हलतोय. सो एवढी छान हवा आहे आणि दुपारचे वाजलेत 12, तरी पण मला घाम येत नाहीये. सो खूप मस्त वाटतंय इथे, गरम तर अजिबात होत नाहीये. एवढं कडाक्याचं ऊन असून तरी पण मला गरम होत नाहीये. तो मी इथे झाडाखाली थांबलो होतो थोडा वेळ, कारण इथे थांबण्यासाठी कोणतीच जागा नाहीये, सगळीकडे ऊन आहे, त्यामुळे इथे थोडा वेळ थांबलो होतो. मस्त हवा लागते आणि या सुंदर व्ह्यूचा मी आनंद घेतला. सो आता इथून निघतो आणि तुम्हाला मी motovlog सेटअपमध्ये भेटतो.
सो अशा सुंदर व्ह्यूला आपण टाटा बाय बाय बोलूया आणि आता इथून निघूया. खूप छान मस्त राईड होती. दोन्ही साईडला पाणी आहे, लेफ्ट साईडला पण पाणी आहे आणि राईट साईडला पण पाणी आहे, दोन्ही साईडला पाणी आहे. एक नंबर राईड होती आणि व्ह्यूज तर एक नंबर आहे. ऑसम व्ह्यू आहे, ऑसम व्ह्यूज, कडक. सो इथून जाण्याचं मन नाही करत आहे, पण पुढच्या राईडसाठी आपल्याला इथून निघावं लागेल, तरच आपली पुढची मस्त राईड होईल. सो आता वैतरणा डॅमला आपण बाय बाय बोलूया आणि इथून निघूया. फक्त हा डॅम जवळचा रस्ता आहे ना, तोच फक्त तुम्हाला खराब मिळेल. म्हणजे नॉर्मली थोडे थोडे पॅचेस आहेत, म्हणजे आता जसं तुम्ही बघताय समोर तसा. सो हा एक असा ब्रिज आहे, तो कनेक्ट होतो दोन्ही रस्त्यांना आणि खालून पाणी जातं. सो तिकडे पण पाणी आणि इथे पण पाणी आणि हा ब्रिज आहे वरून दोन्ही साईडला. तुम्हाला यायचं असेल ना इथे, खूप छान व्ह्यू मिळून जातील इथे. पण तुम्ही बाईक घेऊन खाली जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकता स्वतः, पण बाईक घेऊन नाही जाऊ शकत. सो निघूया आता इथून.
खूप मोठं असं डॅम आहे.
किधर जा रहे हो?
मुंबईला जातं आहे, मुंबई जोगेश्वरी.
हाँ, हो का? यूट्यूब चालू आहे का?
हो, तुम्ही record.
ते बंद लुकूनच समजलं ब्लॉगर आहे म्हणून.
Amit Sawant vlogs.
Continue travelling असते, कंटिन्यू ट्रॅव्हलिंग असते
Ride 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 Sunday, हर एक Sunday, every Sunday ride, every Sunday.
every Sunday.
Photo काढायचा का एखादा? काढा ना टू व्हीलर.
Two wheeler photo काढू ना, या इकडं.
या थोडंसं जा बरं टू व्हीलर 5 मिनिटं.
टू व्हीलर काढू मग फोटो,
नाही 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 नाही, नो प्रॉब्लेम. चांगले माणसं आहेत.
नो प्रॉब्लेम.
मराठीत आहे.
काढा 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 काढा, या सोळे साहेब.
हॅलो.
अरे बसा सवडे साहेब, पर्सनॅलिटी कशी तुमची आता?
या.
भाऊ.
ओके,
म्हणजे आपलं दररोज फिरणंच का?
हो हो.
म्हणजे याच्यामध्ये कसं राहते?
सो आपल्या अभिराबरोबर फोटो घेतले जातात, एक नंबर सेलिब्रिटीसारखा.
पॅक पॅक हे पडत नाही ना
नाही लावलं आहे ना, स्ट्रॅप्स आहेत.
गाडी लय महागडी आहे बाबा, गाडी लय महागडी आहे.
गाडी आपली ही आहे ती
आम्ही सवाल
FZ आहे, पण मॉडीफाय करून घेतली त्यांनी.
म्हणजे युट्यूबला काम करता का? हा.
ब्लॉग बनवतात ना ते.
या जालना वगैरे आले तिकडे तर?
नाही, एवढ्या लांब नाही आलं आहे, इथेच फक्त नॉर्मल.
अकोला, जालना, संभाजीनगर.
नाही, नाशिकपर्यंत गेलं लास्ट, त्याच्यानंतर ना नाशिक शिर्डी वगैरे सगळं झालं आहे. सो या राईडमध्ये पण आपल्या अविराबरोबर फोटो घेतले गेले, लाईक सेलिब्रिटी. अविरा आपली आता हळूहळू सेलिब्रिटी होते. खूप छान मस्त वाटतं असं कोणी भेटलं ना तर खूप छान मस्त वाटलं, कारण शक्यतो असं कोणी आवाज देत नाही थांबून. की मी स्वतःहून, त्यांनी स्वतःहून आवाज दिला आणि बाईकबरोबर फोटो काढले. प्रत्येक जणांनी, जेवढे पण जिथे होते ना हजर, त्या सर्वांनी माझ्या बाईकबरोबर फोटो काढला आहे. सो फिलिंग होती ना ती ऑसम फिलिंग होती बाबा, कडक फिलिंग होती, कडक.
पण आपली अविरा दिसतेच तशी. आणि ते डॅमचे दरवाजे आहेत, तिथून पाणी सोडलं जातं थोडं थोडं. तुम्ही बघू शकता जी समोरची भिंत दिसते ते धरण आहे आणि त्यामधून थोडं आता पाणी सोडलं जातं. सो तिथून वाहत वाहत पाणी इथपर्यंत येतं, ते इथून सरळ जातं. सो ही एक बाजू आहे. मगाशी ज्या बाजूला होतो तो पूर्ण डॅमचा व्ह्यू होता. ओके, सो ही एक बाजू आहे वेगळी. या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत राहीन. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, इथे जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. So stay tuned, ride safe and wear a helmets.